एकमेकाचं कौतुक करतात. आमच्या थोर समाजसेविका सिंधुताई सपकाळ म्हणायच्या, महाराष्ट्रात कौतुक करून घ्यायचं असेल तर माणसाला मरावं लागतंय, पण लाल मातीमध्ये फक्त कौतुक होतंय. एखादा मोठा पैलवान दिसला की जाऊन पोरं पटापट पाया पडतात, चरणाशी लोटांगण घालतात. शिवाजी माळी सरपंच यांना विनंती आहे, व्यासपीठावरती विराजमान व्हा. आपलं सन्मान्य अरविंद बाप्पा रगडे युवा नेते आपलं स्वागत करतात. हो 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 हो. आता मात्र कुस्त्याचे निकाल हे फटाफट तुम्हाला बघायला मिळतील, कारण रिस्क घेतल्याशिवाय ही कुस्ती करताच येत नाही. रिस्क उठाव, नाम कमाव, उठा, जागे व्हा, संघर्ष करा. त्याशिवाय तुमच्याकडं समाजामध्ये जे समाजामध्ये तुम्हाला अपेक्षित असतं ते मिळत नाही. काहीतरी चमत्कार केल्याशिवाय तुमची दखल जग घेत नाही. दे रे हरी पलंगावरी कोणी देणार नाही आणून. शबाश शबाश शबाश. पुरातन काळामध्ये चार प्रकारची कुस्ती चालायची. भीमसेनी कुस्ती, हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती आणि जरासंधी कुस्ती. काही कुस्ती मध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार केलं जायचं, जसं की भीमानं बकासुराचा कुस्तीत वध केला, कृष्णानं सख्या मामाचा कुस्तीत वध केला. जरासंधी कुस्ती, त्या कुस्तीमध्ये प्रतिस्पर्ध्याचा अवयव काढला जायचा. जांबवंती कुस्ती, वाली आणि सुग्रीवाची कुस्ती. शबाश शबाश.
रावसाहेब पाटील डोमगाव पाटील वस्ताद आपण व्यासपीठावरती विराजमान व्हावं विनंती आपल्याला.
कमरेपासून वर कुस्ती आहे. पायाला हात लावला तरी सुद्धा प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जातोय. पहिला हाफ संपलेला आहे. सचिनचे 2 आणि तुळजापूरच्या नागेशचे 6 असा गुणफलक चाललेला आहे. नेताजी भोसले पैलवान बार्शीकर लक्षाची वाडी इथं हजर झालेले आहेत, त्यांचे स्वागत आहे. यानंतरचे पैलवान तयार रहा. प्रत्येकाला पुकार दिलेला आहे. ओंकार शिंदे रेड कस्टममध्ये 67 किलो गिरक्रोमन, सूरज जाधव ब्ल्यू कस्टममध्ये. शबाश, सुंदर अशी ढाक, 4 गुणाची कमाई. ऋषिकेश गाडे रेड कास्टोमध्ये आणि दत्तात्रय जानकर ब्ल्यू कास्टोमध्ये तयार राहा. हनुमंत थोरबोले रेड कास्टोमध्ये आणि प्रमोद जानकर ब्ल्यू कास्टोमध्ये. सत्यप्रकाश नरोटे रेड कास्टोमध्ये आणि धनराज पवार ब्ल्यू कास्टोमध्ये 82 किलो. महेश गायकवाड रेड कास्टोमध्ये आणि वैभव गोविंद शितोळे ब्ल्यू कास्टोमध्ये. प्रीतम शिंदे 97 किलो आणि दीपक अण्णासाहेब पाटील ब्ल्यू कास्टोमध्ये तयार. 130 किलो ओपन गट गिरक्रोमन गणेश महादेव कारंडे रेड कास्टोमध्ये आणि अर्जुन गणेश बानगुडे ब्ल्यू कास्टोमध्ये तयार.
आबा सावंत, आबा. सर्व पैलवान नाश्ता अजून आहे, आपण नाश्ता करून घ्या. सर्व गावकऱ्यांना विनंती आहे, नाश्ता अजून शिल्लक आहे, आपण नाश्ताही करून घ्या. नवनाथ सावंत,
नवनाथ सावंत, तुमच्यावरती फार जबाबदारी आज आणि कालपासून आलेला प्रत्येक पाहुणा कुस्तीतला जाणकार तुम्हाला माहिती आहे. या नवनाथ सावंतनं गरिबीतून अनेक झळे सोसलेले आहेत, पण कुस्ती क्षेत्रात योगासन करून त्यानं माणसंही कमवलेली आहेत. आज गावात आलेला प्रत्येक पाहुणा त्याच्यासाठी धडपडणं हे आपलं काम आहे. अतिथी देवो भव. त्याच्या जीवनाची संघर्ष गाथा अनेक ठिकाणी आम्ही सांगतो. योगासनाबरोबर शिक्षणाचाही स्वतःचा भार उचलणं, आई वडिलांची जबाबदारी घेणं, कोरोनाचं संकट येऊन गेलं नाही तोपर्यंत आईला पेरल्याचा परत एक 4 महिन्यापूर्वी झटका आला आणि परत त्या नवनाथवरती फार मोठी जबाबदारी आलेली आहे. त्यामुळं मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. एक कविता आमच्या शाळेत मागं गेलेली आहे. माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. शबाश. इकडून मात्र चॅलेंज. 11-15 असा गुणफलक रेकॉर्ड झालेला आहे. 11 आणि 15 26 गुण झालेले दोघांचे. कालच्यापासून ही स्पर्धा सुरू आहे. सर्वाधिक गुण झालेला हा कदाचित विक्रम असेल. दोघांसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. सर्वाधिक गुण झालेले आहेत 26 गुण. रेड सचिनचे 11 आणि ब्ल्यूचे 16. टाइम संपलेला आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूमचा नागेश सराटे हा पैलवान विजय झालेला आहे.